Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा, कोबीची भाजी सुकी, हे बघा, धुतली पुसली कपड्याने, सुकून घ्यायची पण हां, पाणी ठेवायचं नाही याला. आणि डाळ पण भिजत घातली, आता सुकवली कपड्यावर. त्यासाठी बघा काय घेतलं मी, मिरची घेतली, लसूण घेतला, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली. आता फोडणी देते. हे बघा, आता मी पळीवर तेल टाकेल. एकदम सोपी भाजी आहे, पाच मिनिटात होते. हे बघा, मिरी टाकली. हे बघा, एवढं जिरं टाकलं, एवढं हिंग टाकते, एवढी हळद टाकते, त्याच्यावर कढीपत्ता, लसूण. सुकी भाजी हा, पंधरा मिनिटात भाजी झाली पाहिजे अशी भाजी, खायला एक नंबर लागते. आणि ही मिरची, हे बघा, चवीनुसार मीठ. एकदम सोपी भाजी, आपल्याला घाई असेल ना पटकन अशी भाजी करून खायची. तर त्याच्यावर ही सुकलेली डाळ भिजत घालून कपड्यावर ठेवायची, पाण्याचा अंश ठेवायचा नाही याच्यात. चण्याची डाळ दोन तास आधी भिजत टाकली होती. आता त्याच्यावर हे कोबी सुकवलेली आहे, हा, धुवायची आणि कपड्यावर टाकायची आणि असं ठेवायचं थोडा वेळ, झाकण ठेवायचं याच्यावर. पाच मिनटं ठेवली का मग त्याच्यावर हे चाळायचं. पाणी नसल्यामुळे ती तेलावर एकदम सुंदर होते बघा, खूप आवडते लहान मुलांना.
वाफून झाली. एवढी आंब्याची पावडर टाकायची, धना पावडर टाकायची अशी वरून, म्हणजे चव चांगली येते. आणि आंब्याची पावडर टाकायची. याच्यावर ही कोथिंबीर टाकायची. शिजत आली ना, वाफ देऊन झाली ना दहा मिनटं, आणि मग त्याच्यावर आता कालवायचं हे सगळं. आणि कोथिंबीर टाकायची आणि धना पावडर टाकायची, झाली भाजी. आता याला पावडर आणि ते टाकलं ना, मग आता थोडं झाकण द्यायचं दोन मिनटासाठी, काढायचं आणि गॅस बंद करायचं. झाली भाजी. सुकी पान कोबी असते ना, केली बघा छान. हे बघा, मी गड्डा कोबी असते ना, त्याची मी तुम्हाला भाजी करून दाखवली. कापून धुवून कपड्यावर सुकवायची, डाळ पण कपड्यावर सा सुकवायची आणि नंतर मग फोडणी देताना काय टाकलं ते दाखवलं. शिजत आली का मग आंब्याची पावडर, धन्याची पावडर, कोथिंबीर टाकायची. एक नंबर भाजी लागते. चपातीबरोबर, भाकरीवर, कशावरही खा. कमेंट करा आणि लाईक करा.